पुण्यातील गुन्हेगारी विश्वातील नावाजलेला गँगस्टर nilesh ghaiwal पुन्हा एकदा चर्चेत आलाय. गोळीबार प्रकरणात कारवाई होण्याआधीच तो परदेशात पलायन करून गेला होता आणि आता त्याच्यावर नवनवीन अपडेट सुद्धा समोर येतात. पासपोर्टमध्ये नावाबाबत गोंधळ घालून पळून गेलेल्या घायवळच्या मागे आता पोलिसांनी सुद्धा लक्ष केंद्रित केलंय. पुणे पोलीस ऍक्शन मोडमध्ये असून घायवळच्या घरावर 2 दिवसांपासून छापेमारी सुद्धा सुरू आहे आणि या छापेमारी दरम्यान पोलिसांना महत्वाचे पुरावे आणि घबाड सापडल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. घायवळवर गंभीर गुन्हे असताना त्याला भारताबाहेर पाठवण्यासाठी पासपोर्ट कसा मिळाला असा प्रश्न सुद्धा उपस्थित होत असताना आता त्याचा सख्खा भाऊ सचिन घायवळला शस्त्र परवाना संदर्भात सुद्धा एक मोठी अपडेट समोर आली आहे. गृहमंत्री yogesh kadam यांनी शस्त्र परवानाला परवानगी दिली असा दावा सुद्धा करण्यात येतोय आणि हे सगळं असतानाच निलेश घायवळचा अजून एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय, ज्यात एक मोठा नेता सुद्धा पाहायला मिळतोय. तो नेता नेमका कोण आहे, शस्त्र परवाना कसा मिळाला, nilesh ghaiwal नक्की कोण आहे, त्याचा बॅकग्राऊंड काय आहे, सगळं सविस्तर बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. पुण्यातील गुंड nilesh ghaiwal सध्या राज्यातील राजकारणात चर्चित असून या प्रकरणात विरोधक सरकारवर टीका करताना पाहायला मिळत आहे. निलेश घायवळच्या बंधूला शस्त्र पुरावा मिळाल्यानं विरोधक आता चारही बाजूने गृहराज्यमंत्री योगेश कदमांवर हल्लाबोल करतायत. तर दुसरीकडे आता या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि आमदार rohit pawar यांनी सुद्धा अनेक गंभीर आरोप केल्यानं पुन्हा एकदा अनेक चर्चांना उधाण आलंय. गुंड nilesh ghaiwal याचे सत्तेत असलेल्या भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांशी घनिष्ठ संबंध असल्याचा आरोप आमदार rohit pawar यांनी केलाय आणि त्यातच आता त्याचा भाऊ sachin ghaiwal याला शस्त्र परवाना दिल्याच्या प्रकरणात गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यावर सुद्धा आरोप होत असल्यानं राज्याचं वातावरण चांगलंच तापलंय. दरम्यान या प्रकरणात शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare आणि सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी yogesh kadam यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा केली आहे आणि त्याच्यावर गंभीर गुन्हा दाखल असताना देखील त्याला पासपोर्ट कसा मिळाला या प्रश्नाचं उत्तर अजूनही काही समोर आलेलं नाहीये. आता त्यातच त्याचा भाऊ sachin ghaiwal याला गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या सहीनंतर शस्त्र परवाना मिळाल्याचं समोर आलंय. त्यामुळे राज्यात वातावरण चांगलंच तापलंय. विरोधकांकडून सरकारवर टीकेची झोड उठली जात असून yogesh kadam यांच्या कोंडीचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान sachin ghaiwal याला देण्यात येणारा शस्त्र परवान्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच आता एक मोठी बातमी सुद्धा समोर आली आहे आणि यामुळे खळबळ उडाली आहे. भाजप नेते आणि विधान परिषदेचे सध्याचे सभापती ramshinde यांच्या प्रचार सभेत भाषण करतानाचा गुंड निलेश घायवळचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर समोर आलाय. rohit pawar हे दादा म्हणायच्या लायकीचे नाहीत, rohit pawar सारखा आमदार आपल्याला नको, आपल्याला भूमिपुत्र पाहिजे असं या व्हिडिओमध्ये घायवळ बोलताना पाहायला मिळतोय.
तर माझी तुम्हाला कळकळीने विनंती आहे, हा असला आमदार नकोय, कारण आपल्याला आपला भूमिपुत्र पाहिजे.
रामभाऊंसारखं काम कुठंच नाहीये.
दरम्यान आता या व्हिडिओमुळे राम शिंदे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता नक्कीच आहे. तर दुसरीकडे nilesh ghaiwal याचा राम शिंदे यांचा पाया पडतानाचा व्हिडिओ सुद्धा चांगलाच व्हायरल होतोय. आता हा भाजपचा नेता नेमका कोण आहे त्याबद्दल थोडक्यात पाहूयात. या व्हायरल व्हिडिओमध्ये भाजप नेते आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आहेत आणि त्यांच्या समोर nilesh ghaiwal आपल्याला पाहायला मिळतोय. हा व्हिडिओ राष्ट्रवादी पक्षाकडून व्हायरल करण्यात आलाय असंही सांगितलं जात आहे. nilesh ghaiwal 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी कर्जत जामखेड मतदारसंघात राम शिंदे यांच्या प्रचार आणि बैठका गृहभेटी घेताना दिसत आहे. शिवाय राम शिंदे यांच्या विकास कामांमध्ये आणि जत्रांमध्ये एकत्र फिरताना त्याचे फोटो आणि व्हिडिओ सुद्धा उपलब्ध आहेत. आता थोडक्यात पाहूयात की पुण्यातील घायवळ गँगचा म्होरक्या ज्याची खूप चर्चा होतीये तो nilesh ghaiwal नेमका कोण आहे आणि त्याचा बॅकग्राऊंड काय आहे. nilesh ghaiwal पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारण्याच्या टोळीत काम करायचा. त्याच्यावर हत्या, हत्येचा प्रयत्न, बेकायदा शस्त्र बाळगणं, मारामारी करणं, परिसरात दहशत पसरवणं यांसारख्या गुन्ह्याची नोंद आहे. कोथरूड सुतारवाडीत त्याची मोठी दहशत होती, पण गजा मारण्याच्या टोळीनं त्यावर दोनदा हल्ले केले आणि त्याचं प्रत्युत्तर घायवळ टोळीनं दिलं आणि दत्तवाडीत गुंड सचिन कुडलेची हत्या फिल्मी स्टाईलने करण्यात आली. कुडलेच्या हत्येनंतर घायवळसह 26 जणांवर कारवाई झाली. बाकी गुन्ह्यात त्याला जामीन मिळाला आणि 2023 मध्ये अखेर तो तुरुंगातून बाहेर आला. घायवळ खंडणी, टोळी युद्ध आणि इतर हिंसक गुन्ह्यांमध्ये सामील होता. त्याचं नाव अनेक गुन्हेगारी प्रकरणामध्ये समोर आलं. तो जामखेड तालुक्यातील सोनेगावचा रहिवासी आणि पुण्यातील विविध ठिकाणी 23-24 गुन्हे त्याच्यावर अजूनही दाखल आहेत. तो उच्च शिक्षित असून MCom पर्यंत त्याचं शिक्षण झालंय, पण तो गुंडेगिरीच्या मार्गावर आला आणि मारणे टोळी स्वतःचं वर्चस्व निर्माण त्याने केलं आणि नंतर त्याची घायवळ टोळी स्वतःहून उभी केली. आता निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळसाठी राज्याचे गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी आपला अधिकार वापरला. गुंड प्रवृत्तीच्या सचिन घायवळला अधिकार वापरून शस्त्र परवाना दिल्याचा दावा होत असतानाच या प्रकरणी आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवारांनी सुद्धा सविस्तर भाष्य केले. ते काय म्हणाले ते पाहूया. मी स्वतः सीपींना सांगितलं आहे, कोण कुठल्या गटाचा, ताटाचा, पक्षाचा, कुणाच्या जवळचा कार्यकर्ता, लांबचा कार्यकर्ता, कोणाबरोबरचे फोटो आहेत नाहीत, हे असलं काहीही बघू नका. जर तिथं चूक असेल तर कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला असेल, नियमांची पायमल्ली केली असेल किंवा करत असेल तर त्याच्यावरती ऍक्शन घ्या, अशी माहिती अजित पवारांनी दिली आहे. आता खरंच जो कोणी यात दोषी आहे त्याला शिक्षा होणार का? मुळात ज्याच्यामुळे हे सर्व होतंय, ज्याची चर्चा होतीये तो nilesh ghaiwal पकडला जातो का? कारण ज्या पद्धतीनं तो एवढ्या बाहेरच्या देशात सहज पळून गेलाय ते खरं तर कोणाच्याही मोठ्या माणसाच्या वरद हस्तामुळे शक्यच नाहीये. याचे पुढचे अपडेट काय असतील ते आम्ही तुमच्याला देतच राहू, पण तुर्तास तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.